नमस्कार मित्रांनो, Sanjay Gandhi Niradhar Anudan Yojana, श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजना तसेच दिव्यांग बांधवांच्या योजना तसेच निराधार योजनेतील सर्व लाभार्थ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी आहे. आता डीबीटीने पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. शंभर टक्के खरी अशी बातमी आहे मित्रांनो. आता तुम्ही लगेच चेक करा की तुमच्या पै खात्यामध्ये पैसे जमा झाले आहेत किंवा नाही. जर झाले असतील, डीबीटीने जमा झाले असेल तर लगेच कमेंटमध्ये कळवा. आजपासून डीबीटीने पैसे खात्यावर जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आपण या ठिकाणी पुरावा बघू शकता. या लाभार्थ्यांना या ठिकाणी डीबीटीने पैसे जमा झाले आहे. मित्रांनो बघा, सर आता डीबीटीने पंधराशे रुपये आले आहेत. अहमदनगर जिल्हा म्हणजे अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये हे पैसे जमा झालेले आहेत डीबीटीने. वरती पण बघा, संजय गांधी निराधार योजनेचे पंधराशे रुपये जमा झाले आज अठरा एक दोन हजार पंचवीस. बघा, आजच्या तारखेचीच ही त्यांनी बातमी आहे, कमेंट आहे या ठिकाणी टाकलेली आहे. मग मित्रांनो, खूप दिवसापासून वाट बघत होतो की डीबीटीने पैसे कधी जमा होणार, तर आता डीबीटीने पंधराशे रुपये डिसेंबर महिन्याचे पैसे जमा झालेले आहे. हे बघा, सर माझे नांदेड माहूरमध्ये पंधराशे रुपये आले, आता बाकीचे कधी येणार? मग हे पंधराशे रुपये डिसेंबर महिन्याचे डीबीटीने जमा झालेले आहे. मागील पैसे सुद्धा तुम्हाला लवकरच तुमच्या खात्यावर जमा होईल, कारण की वाटप सुरू आहे. या ठिकाणी डिसेंबर महिन्याचे पैसे या ठिकाणी सावंतवाडीला सुद्धा आता लवकरच येणार आहे. आणि ज्यांचे आधार कार्ड बँकेसोबत लिंक नाही त्यांनी लगेच आपल्या व्हिडिओ टाकलेला आहे, त्यामध्ये कसे चेक करायचे, तुमचे आधार कार्ड नंबर टाकून लगेच तुम्हाला कळेल की आधार कार्ड नंबर टाकला की तुम्हाला लगेच कळेल की तुमच्या आधार कार्डला कोणते बँक अकाउंट लिंक आहे, म्हणजे कोणत्या बँकेमध्ये तुमचे पैसे जमा झाले आहेत हे तुम्हाला कळणार आहे. त्यासाठी काल टाकलेला व्हिडिओ बघा, त्यावरून तुम्हाला कळेल की तुमच्या कोणत्या खात्यात हे पैसे जमा झालेले आहेत. मग मित्रांनो या ठिकाणी बघा, डिसेंबर महिन्यापर्यंत पैसे मिळाले. जळगाव जिल्हा, जळगाव खानदेश या जिल्ह्यामध्ये मिळालेले आहेत. या ठिकाणी बघा, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर या तीन महिन्याचे पैसे आले नाही, डायरेक्ट जानेवारी महिन्याचे पैसे आले. अहिल्यानगर तीन महिन्याचे पैसे कुठे गेले, म्हणजे यांना पण डीबीटीनेच पैसे जमा झालेले आहेत. सिल्लोड तालुका संभाजीनगर जिल्हा या ठिकाणी चार हजार पाचशे तीन महिन्याचे मागील पैसे मिळाले आहे. मित्रांनो, मागील पैसे सुद्धा काही ठिकाणी जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आणि या ठिकाणी आपण बघू शकता, माहूर तहसील कार्यालयामध्ये निवेदन देण्यासाठी नऊ जानेवारी रोजी गेले होते. त्यांना सांगितले होते, माननीय तहसीलदार साहेबांनी निवेदन दिले, आठ दिवसामध्ये होणार असे आश्वासन दिले होते. तर मग आपण बघू शकता, असे आश्वासन दिल्यानंतर बरोबर आठ दिवसामध्ये हे पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर एकदम खरी बातमी आहे, डिसेंबर महिन्याचे पैसे जमा झाले. बघा, सिंदखेड राजा बुलढाणा जिल्हा पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे डीबीटीने.
तर या ठिकाणी आपण बघू शकता यांनाही ती दोन महिन्याचे पैसे तीन हजार रुपये जमा झाले आहे. मित्रांनो, मग आता हे डी बी टीने डिसेंबर महिन्याचे पैसे तुमच्या खात्यात जमा होत आहे. जानेवारी महिन्याचे पैसेसुद्धा आलेले आहे, ते सुद्धा लवकरच जमा होणार आहे. आणि ज्यांचे ज्या लाभार्थ्यांचे मागील पैसे बाकी आहेत त्यांचे सुद्धा पैसे आता लवकरात लवकर तुमच्या खात्यावर येणार आहे. तरी अतिशय आनंदाची बातमी आहे. या ठिकाणी यांना फार आनंद झाला आहे. धन्यवाद. या ठिकाणी यांनी कमेंटमध्ये लिहिलेलं आहे. तर मित्रांनो, अतिशय आनंदाची बातमी आहे. लवकरच सर्व लाभार्थ्यांच्या खात्यावर हे डी बी टीने पैसे आता जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. जर जमा झाले तर कमेंटमध्ये नक्की कळवा की तुम्हाला कोणत्या महिन्याचे पैसे जमा झाले, कोणत्या जिल्हा टाका, तुमचा तालुका टाका, म्हणजे इतर लाभार्थ्यांना त्याचा फायदा होईल. अशा पद्धतीने अतिशय महत्त्वाची आनंदाची बातमी आहे मित्रांनो. तरी आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे असेच महत्त्वाचे अपडेट आपल्याला वेळोवेळी मिळत राहतील. आपण हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल पुन्हा धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.